नाव सांगा.
अनिल एकनाथ पाटील.
अनिल एकनाथ पाटील, शहादा.
भाऊ, विषय असा आहे, हे जे खड्डे आहेत, पुढं रिक्षा चालू आहे, रिक्षा खड्डे चालत गेली. आम्ही आमच्या हिशोबाने या खड्ड्यामुळे हा जो पराक्रम झाला, खड्ड्यात गाडी गेली आणि स्लिप झाली.
तुमची गाडी, तुम्हाला कुठं कुठं लागलंय? राहू द्या, राहू द्या, खोलू नका. कोणता गावाच्या पूल आहे हा?
हा सदगव्हाण.
सदगव्हाण का? तुमचा कायम वापर असतो का इकडून?
बिलकुल.
हा?
बिलकुल, पर डे.
पर डे का? तुम्ही कुठून येताय दादा?
मी शहादा.
शहादा का?
काय तळोदावाले भाऊ?
काय झालं?
त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला.
काय झालं दादा?
हे सडी होती, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला, खड्डा होता.
हां.
सडी अटकली त्याच्यामुळे.
टायरच्या चाकमध्ये सडी अटकली. ठीक.